अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. नोव्हेंबर महिना अत्यंत महत्त्वाचा मानला जातो, कारण या महिन्यात अनेक मोठे ग्रह त्यांच्या गतीत बदल करणार आहेत. त्यात सर्वात विशेष घटना म्हणजे देवगुरु बृहस्पती आणि दंडाधिकारी शनिदेव यांच्या गतीतील बदल. 11 नोव्हेंबर रोजी देवगुरु बृहस्पती आपल्या कर्क राशीत वक्री होणार आहे, तर 28 नोव्हेंबर रोजी शनिदेव मीन राशीत मार्गी होणार आहेत. गुरु आणि शनी या दोन्ही ग्रहांच्या गतीतील बदल हा नेहमीच जीवनावर खोल परिणाम करणारा मानला जातो. पण यावेळी हा संयोग अधिक दुर्मिळ आहे, कारण असा योग तब्बल 500 वर्षांनंतर घडत आहे. त्यामुळे या ग्रहबदलामुळे काही राशींवर धनलाभ, करिअरमधील प्रगती आणि मानसिक स्थैर्य मिळण्याचे संकेत आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत राशींना हा काळ लाभदायक ठरणार आहे, तर त्या कोणत्या राशी आहेत, त्यांचा काळ कोणता लाभदायक ठरणार आहे पाहूयात. पहिली रास आहे मिथुन. गुरुच्या वक्री अवस्थेमुळे आणि शनीच्या मार्गी गतीमुळे मिथुन राशीच्या व्यक्तींची रखडलेली कामे पूर्ण होण्याची शक्यता आहे. कार्यक्षेत्रात नवीन ऊर्जा मिळू शकते. कोणतंही नवीन प्रोजेक्ट, व्यावसायिक योजना किंवा गुंतवणुकीचं नियोजन करणाऱ्यांसाठी हा काळ अनुकूल ठरू शकतो. वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून सहकार्य मिळेल. प्रतिष्ठेत वाढ होईल. निर्णयक्षमता आणि आत्मविश्वास वाढेल. प्रगतीची दारे खुली होऊ शकतात. दुसरी रास आहे मकर. गुरुवक्री आणि शनी मार्गी होणे मकर राशीच्या लोकांसाठी हा धन आणि गुंतवणुकीच्या दृष्टीने सकारात्मक काळ मानला जातो. दीर्घकाळापासून अडकलेला पैसा परत येण्याची शक्यता आहे. धनसंपत्तीची कमतरता दूर होऊ शकते. आर्थिक स्थैर्य प्राप्त होऊ शकते. संपत्ती, जमीन जुमल्याशी संबंधित व्यवहारात अनुकूलता दिसू शकते. कौटुंबिक पातळीवरही आर्थिक विषयामध्ये दिलासा मिळेल. घरातील वातावरण आनंदी राहू शकते. यानंतरची रास आहे कुंभ. कुंभ राशीच्या व्यक्तींना हा काळ प्रगती आणि आत्मविकासाचा मानला जातो. गुरुची वक्री चाल विचारशक्ती तीक्ष्ण करेल. त्यामुळे दीर्घकालीन योजना अधिक प्रभावीपणे आखता येतील. शनीची मार्गी लागलेली अवस्था मेहनतीला योग्य दिशा देईल. कार्यस्थळी नवे जबाबदाऱ्या मिळण्याची शक्यता आहे. काहींना पदोन्नती किंवा नव्या व्यवसायाची संधी मिळू शकतात. तुम्हाला तुमच्या जोडीदाराकडून पूर्ण सहकार्य मिळण्याची शक्यता आहे. आर्थिक अडचणीतून जात असलेल्या लोकांनाही या काळात मोठा दिलासा मिळू शकतो. तर या राशी आहेत ज्यांना धनलाभ, करिअरमध्ये प्रगती होणार आहे. शनिदेव मीन राशीत मार्गी लागणार आहे. गुरु आणि शनी हे दोन्ही ग्रह कर्म, नियोजन, संयम व ज्ञानाशी संबंधित आहेत. त्यामुळे या काळात मेहनत घेणाऱ्यांना फळ मिळण्याची शक्यता आहे. तसेच धन, प्रतिष्ठा आणि आत्मविश्वास वाढण्याची चिन्हे दिसू शकतात. परंतु हा काळ प्रत्येकासाठी वेगळा परिणाम देऊ शकतो. त्यामुळे वैयक्तिक कुंडलीनुसार परिणाम भिन्न असतील. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.